सातारा जिल्ह्यातील वाठार स्टेशनच्या हायवेवरील विविध समस्यांबाबत लोकप्रतिनिधींनी राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. सातारा जिल्ह्यातील मोठी बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या वाठार स्टेशन गावातून नॅशनल हायवे नऊशे पासष्ट डी मार्ग जातो. या हायवेवर येथील असणाऱ्या वाघदेव चौकात श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे वाघदेव विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय आहे. परंतु लोणंद आणि सातारा या दोन्ही बाजूने तीव्र उतार असल्याने या रस्त्यावर अपघाती क्षेत्र निर्माण झालंय. या महाविद्यालयात ये जा करणाऱ्या विद्यार्थ्यांना नेहमीच छोट्या मोठ्या अपघातांना सामोरं जावं लागतंय. त्याच अनुषंगाने फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार दीपक चव्हाण यांचं पत्र आणि राष्ट्रवादी congress पक्षाचे युवा नेते नागेश शेठ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वाठार स्टेशन ग्रामपंचायतचं निवेदन पत्र माजी पंचायत समिती सदस्य संजय माने, माजी तंटामुक्ती अध्यक्ष नामदेव जाधव आणि माजी सरपंच ऋषी जाधव तसेच पत्रकार मुकुंदराज काकडे यांनी या हायवेवरील होत असलेल्या विविध समस्यांबद्दल पुणे वारजे येथील भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचे वरिष्ठ अधिकारी अभिजित आवटी यांना रेबल स्ट्रीप तसेच लाईटचे सोलर ब्लिंकर, दिशादर्शक फलक, वाहतुकीस अडथळा असणारी झाडं काढणे आणि अन्य मागण्यांबाबत थेट त्यांच्या कार्यालयात जाऊन निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी तब्बल अर्ध्या तासाच्या चर्चेत लवकरच सकारात्मक निर्णय घेऊन तोडगा काढू असं भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचे वरिष्ठ अधिकारी अभिजित आवटी यांनी सांगितलं. याबद्दल राष्ट्रवादीचे युवा नेते नागेश शेठ जाधव, माजी पंचायत समिती सदस्य संजय माने, माजी तंटामुक्ती अध्यक्ष नामदेव जाधव, माजी सरपंच ऋषी जाधव आणि पत्रकार मुकुंदराज काकडे यांनी अधिकारी आवटी यांचे आभार मानले. Bureau report, news today twenty four, Pune.